दरम्यान आज हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. विविध प्रश्नांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज उत्तर देतील. आज अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा होणार आहे. सत्ताधारी आणि विरोधकांची आज पत्रकार परिषद सुद्धा होणार आहे. अर्थसंकल्प अधिवेशनाची तारीख आज जाहीर होईल आणि मुंबईमध्ये अर्थसंकल्प अधिवेशन हे संपन्न होणार आहे. आजचे नेमके काय महत्त्वाचे अपडेट्स असतील, काय महत्त्वाच्या गोष्टी असतील पाहूयात. खाते वाटप न झाल्यामुळे अनेक मंत्र्यांमध्ये नाराजी आहे. विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्याची शेवटपर्यंत निवड ही काही झालेली नाही. काँग्रेसचा गटनेता हा सुद्धा अद्याप ठरलेला नाही. गटनेते पदासाठी नाना पटोले, विजय वडेट्टीवार, नितीन राऊत यांच्यामध्ये चढाओढ आहे. छगन भुजबळ यांची अंतर्गत नाराजी आहे. अधिवेशनादरम्यान देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली. अधिवेशनात विरोधकांमध्ये समन्वयाचा अभाव हा पाहायला मिळाला. शरद पवार गटाचा फारसा प्रभाव दिसला नसल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. हिवाळी अधिवेशनातल्या या काही महत्त्वाच्या गोष्टी जाणवलेल्या आहेत.